प्राचार्य संजीव मांढरे यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त सेवापूर्ती सत्कार समारंभाचे आयोजन. श्री म्हसोबा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित निमगाव म्हाळुंगी येथील विद्या विकास मंदिर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य श्री संजीव जयवंतराव मांढरे हे तेहतीस वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त होत आहेत. त्यानिमित्ताने मंगळवार दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता म्हसोबा शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष, शिरूर तालुक्याचे माजी आमदार श्री सूर्यकांत काका पलांडे यांच्या अध्यक्षतेखाली शिक्षण अधिकारी डॉक्टर भाऊसाहेब कारेकर, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक परीक्षा मंडळाचे सचिव डॉक्टर अशोक भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत सेवापूर्ती सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले आहे. शिरूर पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी बाळकृष्ण कळमकर, मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष तुकाराम बेंडके, मुख्याध्यापक संघाचे सचिव श्री मारुती कदम हेही या कार्यक्रमास उपस्थित राहणार असल्याचं विद्यालयाच्या वतीने महाराष्ट्र न्यूजला निमंत्रण पत्रिकेद्वारे सांगण्यात आले. प्रतिनिधी विजय ढमढेरे, कोंढापुरी, तालुका शिरूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.